मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी काही गोष्टी जाणून घेणे तुम्हाला गरजेचं आहे. आपल्याला स्टेप बाय स्टेप क्लास शिकायचा आहे. सुरुवातीपासून तुम्हाला शेवटपर्यंत हा क्लास आला पाहिजे अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा, ही आहे मशीन. तर मशीन चालवणं मी तुम्हाला शिकवणार नाही, कारण की जे कोणी ब्लाऊज शिवत नाहीत पण त्यांना मशीन चालवता येतात. घरगुती कपडे आजकाल हे सगळे शिवतात. पण तुम्हाला जर मशीन चालवणे येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आल्या तर मी मशीन चालवणे तुम्हाला शिकून देईन. तर बघा, तुम्हाला फक्त बेसिक माहिती सांगते. ही जी बॉबिन आहे, बॉबिन आपल्याला फिट्ट भरायची आहे. मशीन तर सर्वांनाच चालवता येते, पण जी बॉबिन आहे ना, ती बॉबिन तुम्हाला फिट्ट भरायची आहे, जेणेकरून तुमची शिलाई ही व्यवस्थित येईल. बॉबिन जर ढिली झाली तर तुमचा धागा असा साखळीसारखा येतो. तर सुरुवातीला शिकत असताना आपल्याला टेप हा आला पाहिजे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीला टेप माहिती असेल आणि येतही असेल. एक, दोन, तीन, चार हे तर सगळ्यालाच येते, पण पाव इंच, अर्धा इंच हेही आपल्याला जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. पाव इंचाचंही काम पडणार आहे, अर्धा इंचाचं, पाऊण इंचाचेही आपल्याला काम पडणार आहे. तर हा टेप पाच फुटाचा असतो आणि पाच फुटामध्ये साठ इंच असतात, म्हणजे बारा इंचाचा एक फूट होतो. तर साठ इंचाचा झाला पाच फूट. आपल्याला इथे फुटाचे काहीच काम नाही, पण तरी तुम्हाला माहीत असो, कुणाची उंची मोजायची असल्यास तुम्हाला फुटाचे काम पडणार आहे. तर बघा, वरती जे आकडे आहेत ते इंचाचे आहेत आणि खाली जे बारीक बारीक आकडे आहेत ते सेंटीमीटरचे आहेत. तर बघू शकता इथे एकोणसाठ नाही साठ आपल्याला त्या पट्टीत गेल्यामुळे दिसत नाहीत. साठ इंचाचा हा टेप असतो. एका साईडने इंचही असतात आणि सेंटीमीटरही असतात आणि दुसऱ्या साईडने बघा फक्त इथे इंच आहे. हे आपल्याला मोजायला सोपे पडते. इथे फक्त इंच आहेत, तुम्ही बघू शकता एक, दोन, तीन असे फक्त इंचाचे मार्किंग केलेली आहे. आता तुम्हाला मागच्या साईडने दाखवते. मागच्या साईडने बघा सेंटीमीटरही आहेत आणि इंचही आहेत. तर सेंटीमीटरचा वापर आपल्याला कपडा मोजण्यासाठी होणार आहे. म्हणजे ऐंशी मीटर जर कपडा असला तर त्यामध्ये साधे ब्लाऊज होणार आहे. एक मीटर कपडा असला तर जी महिला अंगात जाडी आहे त्या महिलेचे ब्लाऊज होणार आहे. म्हणजे कपडा मोजण्यासाठी तुम्हाला सेंटीमीटरचा वापर करावा लागतो. तर बघा, शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. दीडशे सेंटीमीटर म्हणजे दीड मीटर. आले तुमच्या लक्षात? इथपर्यंत तो तुमचे सेंटीमीटरही लक्षात आलेच असेल. तर मैत्रिणींनो, अगदी बारकाईने तुम्हाला इथे मी मशीन काम शिकवणार आहे. चला तुम्हाला टेपची बारकाईने माहिती सांगते. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच हे आकडे तर तुम्हाला दिसतच असतील, यावरून तुम्हाला ओळखूच येणार आहे. एक इंचापासून आकडे लिहून आहेत हे तर तुम्हाला समजणार आहेत, पण आपल्याला पुढे पाव इंचाचे काम पडणार आहे.
तर हे पाव इंचाचे काम कशासाठी पडणार आहे, तर चला मी तुम्हाला इथे दाखवते. तर बघा, ही आता आपण साईड पार्टला कटोरी जोडलेली आहे. जेव्हा आपण कटोरी जोडतो त्यावेळेस परफेक्ट आपल्याला पाव इंचावरच शिलाई मारावी लागते. हे तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचे आहे. मी तुम्हाला सुरुवातीच काही काही बेसिक गोष्टी सांगत आहे. तर बघा, बरोबर पाव इंचावर आपल्याला शिलाई मारायची आहे. शिलाईमध्ये अर्धा इंच कपडा कधीच घ्यायचा नाही. जेव्हा आपण कटोरी जोडतो, बाही जोडतो त्यावेळेस आपल्याला पाव इंचच कपडा घ्यावा लागतो. पाव इंचापेक्षा जास्त कपडा शिलाईमध्ये आपल्याला घ्यायचा नाही, पाव इंचच कपडा घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथे ब्लाऊज दिसतच असेल किती परफेक्ट हे ब्लाऊज आलेले आहे. तर बघा, परफेक्ट काम आपल्याला करायचे आहे आणि शिकायचे हे आहे. तर बघा, गोट किती बारीक आहे, असाच बारीक गोट तुम्हाला शिकायचा आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींनी जिथे क्लास केलेला आहे तिथे त्यांना सांगितले जाते की गोट तुम्हाला लगेच येणार नाही, गोटसाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागते आणि वर्षानुवर्ष होतात पण त्यांना गोट येत नाही. गोठच येत नसल्यामुळे तुमच्याकडे ब्लाऊज कसे येणार, ब्लाऊज परफेक्ट कसे तुम्ही शिवणार. मी अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज शिकवणार आहे जेणेकरून तुम्हाला सुरुवातीपासूनच गोठ येईल. तर बघा, इथे मी थोडीशी तुम्हाला गोटची क्लिप दाखवलेली आहे. अशा बारीक सारीक खूप साऱ्या गोष्टी असतात जे कोणी तुम्हाला सांगतच नाही, फक्त म्हणतात प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा. तर तुम्हाला तर लगेच ब्लाऊज शिवायची असते. आपण जेव्हा क्लास करतो तेव्हा आपली हीच इच्छा असते की आपला क्लास झाल्यावर आपण स्वतःचे आणि इतरांचे ब्लाऊज शिवायला चालू करू, हीच आपली इच्छा असते. क्लास करून जर तुम्हाला वर्षानुवर्ष गोट येत नसेल, ब्लाऊज परफेक्ट येत नसेल तर त्या मशीन काम शिकण्याचा काय फायदा. तर मी तुम्हाला संपूर्ण मशीन क्लास इथे शिकवणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे लक्ष द्या, माझा गोट किती बारीक आलेला आहे, डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक गोट माझा येतो. तर कोणतेही काम असो ते काम आपल्याला परफेक्ट आले पाहिजे. तर बघा, ही छोटी बाही आहे आणि मेघा बाही आहे. तर तुम्हाला मी मेघा बाही, कोपरापर्यंत बाही, पूर्ण बाही, सर्व प्रकारच्या बाह्या शिकवणार आहे. आता तुम्ही टेपकडे थोडा लक्ष द्या. तर बघा, हा टेप आहे. तर इथे एकदम शॉर्टकट आणि कमी वेळात मी तुम्हाला टेप समजावून सांगणार आहे, तर प्लीज लक्ष द्या. हे बघा, एक इंच आहे, हे दोन इंच, ही जे लांब रेष दिसत आहे ती मोठ्या इंचाची आहे. तीन, चार, पाच, सहा एका एका इंचावर असे लंब्या लंब्या रेषा आहेत. एका इंचापर्यंत आपण बघितले, त्याच्या मधात जे मोठी रेष आहे ते झाले अर्धा इंच. त्याच्याही मधात तीन नंबरवर रेघ आहे ती आहे पाव इंच. इथे बघा, हे आहे एक इंच, एक रेघ सोडली की होते सव्वा इंच, पुन्हा एक रेघ सोडली की होते दीड इंच, पुन्हा एक रेघ सोडली की पावणे दोन इंच, असे आपल्याला मोजत जायचं आहे. बघा, हे आहे पावणे दोन इंच, मग दोन इंच.
पुन्हा एकदा बघा, तीन नंबरची जी रेस आहे ती आहे पाव इंच. एक रेघ सोडली की होते अर्धा इंच, पुन्हा एक रेघ सोडली की पाऊण इंच आणि पुन्हा एक रेघ सोडली की किती होते एक इंच. तर हे एक इंच. त्याच्या पुढे पुन्हा एक रेघ सोडली की सव्वा इंच, एक रेघ सोडली की दीड इंच, एक रेघ सोडली की पावणे दोन इंच आणि एक रेघ सोडली की जे मोठी रेष येते तिथं दोन इंचाचा आकडा आहेच. त्याच्या पुढे तसेच आता दोनच्या पुढे एक रेघ सोडून मोठी रेष आहे ती सव्वा दोन, पुन्हा बारीक रेष येते, पुन्हा मोठी रेष येते तर अडीच, मग पावणे तीन, तीन असे घ्यायचे. पाव, अर्धा, पाऊण, एक, पुन्हा सव्वा, दीड, पावणे दोन आणि दोन अशी प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला वाटेल पाव इंचाचे काय काम आहे, तर बघा पावणे दोन इंचाचा गळा असतो, सव्वा दोन इंचाचा गळा असतो, अडीच इंचाचा गळा असतो आणि पावणे तीन इंचाचा सुद्धा गळ्याची रुंदी आपल्या असते. तर पाव, अर्धा, पाऊण हे आपल्याला यायला हवे. तर बघा हा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजच्या गळ्याची रुंदी अडीच इंच आहे. प्रत्येकीचे सव्वा दोन, अडीच, पावणे तीन अशी वेगवेगळी रुंदी असते. तर तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे आणि ते पूर्णपणे तुम्हाला पुढे शिकवणारच आहे. तर आता ही जी कटोरी आहे ती कटोरी प्रत्येकीची एकसारखी नसते. जाड महिला असेल तर तिची कटोरी मोठीच असेल असे नाही, रोड महिला असेल तर तिची कटोरी लहानच असेल असे नाही. प्रत्येकीचे शरीर वेगवेगळे असते, त्यानुसार मी तुम्हाला डिटेल्समध्ये मशीन काम शिकवणार आहे. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथपर्यंत समजावून सांगितलेले आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मैत्रिणी आहेत जे नवीन शिकणारे आहेत, त्यांना अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस
हे माहीतच नाही. छत्तीस म्हणजे काय असते, चौतीस हे माप काय आहे त्यांना माहीत नसते. तर त्यांना मी ते माप कसे घ्यायचे, काय आहे मापाबद्दल उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे.
तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.